रोल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाची विधानसभा असलेली म्हणजेच कणकवली, देवगड आणि वैभववाडी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचे गेली दहा वर्ष आमदार नितेश राणे हे नेतृत्व करतायत आणि तिसऱ्या विजयासाठी ते सज्ज झालेले आहेत. त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर असणार आहेत. आपल्यासोबत पडेल भाजपा मंडलमधले काही पदाधिकारी आहेत भाजपाचे, त्यांच्याकडनं आपण त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. आपल्यासोबत डॉक्टर अमोल तेली आहेत, जे माजी भाजपा तालुका अध्यक्ष आहेत पडेल मंडलचे, माजी उपसभापती सुद्धा राहिलेले आहेत. ह्या भागाचा बघितलं आपण तर प्रामुख्याने ओळख जी काय आहे ती म्हणजे आंबा. असं म्हटलं जातं की देवगडचा हापूस आणि सगळ्यांचा बापूस म्हणून. तुम्ही स्वतः आंबा उत्पादक व्यावसायिक सुद्धा आहात. कोविड काळामध्ये आपण अनुभवलेलं आहे की जो काय पूर्णतः म्हणजे जागतिक महामारीने पूर्ण जग ठप्प झालेलं होतं, अशा अवस्थेमध्ये आंबा बागायतदार शेतकरी म्हणून एक आंबा एक बागायत उत्पादक म्हणून तुम्हाला काय वाटते, आमदारांनी काय केलं होतं इथं?
सर्वप्रथम ज्यावेळी करोनाची जागतिक मारामारी महामारी पूर्ण आपल्या देशावरती आली होती, त्यावेळी नेमका त्याचवेळी मार्च एप्रिल हा आंब्याचा सीझन आणि पूर्ण देवगड तालुक्यातली जवळजवळ पंच्याण्णव टक्के सर्वच जण आंबा व्यवसाय हा करत असतात आणि त्यावेळी घरातून बाहेर पडणं हे सुद्धा मुश्किल झालं होतं लोकांना. परंतु फळ झाडावरती आलेलं होतं, लोकांमध्ये एवढं संकट आलं होतं की आता आलेलं फळ, वर्षभर घेतलेली मेहनत, आता आंबा असाच फुकट जाणार आणि सर्वांचंच त्याच्यामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता. आणि अशा या महासंकटामध्ये <clears throat> सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी बिग बाजार, त्यानंतर विविध प्रायव्हेट ज्या कंपन्या आहेत त्यांच्याशी संपर्क करून आमचा संपर्क करून दिला आणि तिथे आम्ही आमच्या आंबा बागायतदारांनी स्वतःहून आपले आंबे झाडावरून उतरवून स्वतःची वाहतूक व्यवस्था करून ती तिथपर्यंत त्यांना पोहोचवली. मी तर म्हणेन की त्यावेळी कोरोना काळामध्ये याच्या अगोदर असं होतं की आंबा उत्पादन झाल्यानंतर इथे मार्केट इथे आंबा भरल्यानंतर वाशी मार्केटला जायचा, तिथे गेल्यानंतर तिथे काय आंब्याचा रेट मिळतो हा आमच्या शेतकऱ्याला, इथल्या शेतकऱ्याला पुढील पंधरा दिवसपर्यंत माहीत पडत नव्हता. पण त्या काळामध्ये असा एक बदल झाला, असा एक मोठा बदल झाला की पहिल्यांदा ते आम्हाला फोन करत होते की सांगत होते की आम्हाला एवढे एवढे आंबे हवे आहेत आणि आम्ही तुम्हाला हा हा रेट देणार आहोत. आणि ती एक क्रांती, मी तर म्हणेन त्या महामारीमध्ये एक क्रांती आमदार नितेश राणे साहेब यांच्या मार् मार्फत झाली. बऱ्याच लोकांना, बऱ्याच आंबा शेतकऱ्यांना, बऱ्याच आंबा बागायतदारांना एक वेगळं दालन, मार्केटमध्ये एक वेगळं दालन सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब यांनी त्यावेळी ओपन करून दिलं. आणि त्याच्यामुळे आता तुम्ही बघाल, आत्ताच नांदगाव येथे आपलं मार्केटिंगसाठी
ते जे मार्केट त्याकडे मी येतोय खरं म्हणजे सिंधुदुर्ग मार्केट यार्ड इथं आमदार नितेश राणे उभं करतायत.
त्या मार्केट यार्डचा इथल्या आंबा उत्पादक, काजू उत्पादक असतील म्हणा किंवा मत्स्य व्यावसायिक जे काही शेतकरी आहेत त्या सगळ्यांना काय फायदा होईल? तर म्हणजे देवगड तालुक्याचं संपूर्णतः अर्थकारण बघितलं आपण तर आंबा आणि मासे या दोनच विषयांवरती आहे.
मी त्याच मुद्द्यावर तुमच्याशी आता बोलत होतो की ह्या अगोदर असं होत होतं की इथून आंबा आम्ही वाशी मार्केटला, इथले आमचे आंबा बागायतदार, आंबा शेतकरी असतील, इथून मुंबई वाशी मार्केटला पाठवतो आणि वाशी मार्केटला जी एजंटगिरी चालते, ज्या एजंटगिरीमध्ये जो दर आमच्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे तो दर मिळत नव्हता. नांदगाव येथे मार्केट यार्ड उभं झाल्यानंतर शेतकऱ्यांचा असा फायदा होणार आहे की मधले जे एजंटगिरी जे आहे आमच्या पेटीला किंवा आमच्या एक डझन आंब्याला समजा एक हजार रुपये डझन जर रेट मार्केटमध्ये जर मिळत असेल तर तो वाशी मार्केटमध्ये चारशे आणि पाचशे रुपयेच मिळतो. मग मधला जो एजंटगिरीचा शंभर दोनशे तीनशे रुपयाचा जो गॅप पडत होता तो पडणार नाही, तो सरळ सरळ नफा हा शेतकऱ्यांना मिळेल. हे मोठं एक पाऊल आमदार नितेश राणे साहेब यांनी आंबा बागायतदार आणि आंबा शेतकरी देवगड तालुक्यातील यांच्यासाठी उचललेलं आहे आणि त्याचं स्वागत सर्व स्तरावरून ते होत आहे.
काय वाटतंय ह्या सर्व निर्णयामुळे देवगड तालुक्यातील आंबा बागायतदारांच्या मनामध्ये आमदार नितेश राणेंबद्दल काय भावना आहेत? आणि त्यासोबत एक महत्त्वाचा प्रश्न की कोविड काळामध्ये देवगड हा कसं म्हणजे दुर्गम तालुका बघितला जातं, तर नुकतंच कुठेतरी एक उपजिल्हा रुग्णालय आता सुरू इमारत होऊ घातलेली आहे. कोविड काळामध्ये जे काय आमदार नितेश राणेंनी आरोग्य सुविधा पुरवल्या असतील त्या कोणत्या होत्या आणि त्याचा फायदा देवगडमधील जनतेला कसा झाला होता?
नक्कीच कोविड काळामध्ये बघाल तुम्ही तर स्वतः आमदार साहेब फील्डवरती होते, आमदार साहेबांचे कार्यकर्ते मावळे म्हणून आम्ही देखील सगळे पदाधिकारी प्रत्येक गावामध्ये फील्डवरती होतो. काही ठिकाणी ऑक्सिजन पोचत नव्हते किंवा तो ती यंत्रणा कमी पडत होती, पण स्वतः आमदार नितेश राणे साहेब यांनी ती ऑक्सिजनची व्यवस्था प्रायव्हेट सेपरेट करून ज्या ज्या बी आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना संपर्क गावातून होत होते, आमचे पदाधिकारी आमचे कार्यकर्ते स्वतःहून जाऊन तिथे ऑक्सिजन सिलेंडर देणं, त्यांना लावणं इथपर्यंत आम्ही केले. मी स्वतः जाऊन केलेलं आहे. माझ्यासमोर हे गणेश राणे आहेत, आम्ही त्यांच्या मोंड या गावामध्ये जाऊन मी स्वतः जाऊन एका पेशंटला ऑक्सिजन लावलेला आहे आणि आज आम्हाला बरं वाटतं की ते आमच्याबरोबर आहेत. ज्या पेशंटला आम्ही ऑक्सिजन दिला नितेश राणे साहेबांच्या मार्फत, ते आजही आमच्याबरोबर आहेत. हे खूप मोठं समाधान आम्हाला आहे.
आपल्यासोबत माजी सभापती रवी पाळेकर आहेत. रवीजी, काय सांगाल, या भागामध्ये आमदार नितेश राणेंमुळे काय विकास झाला असं वाटतंय, काय भावना आहे?
नाही, नितेश साहेबांमुळे तर खरं म्हणजे या भागाचा खूप चांगल्या पद्धतीने विकास झालेला आहे की रस्ते म्हणा किंवा नळयोजना म्हणा, याच्याबरोबर म्हणजे आता जे जे विरोधक आहेत ते बाकीच्या गोष्टीवर बोलतात, म्हणजे पांदण असतील, रस्ते असतील, नळयोजना असतील, याच्याबरोबरच आमदार साहेबांनी स्थानिक ग्रामस्थांचा किंवा स्थानिक लोकांचा वैयक्तिक प्रत्येक कुटुंबाचा विकास झाला पाहिजे या उद्देशाने पावलं उचललेली आहेत. आपण जर म्हटलं तर पर्यटनच्या दृष्टीने जर म्हटलं तर देवगडमध्ये आपण जेव्हा गार्डनची निर्मिती झाली त्या गार्डनच्या माध्यमातून तिथे खूप लोकांना म्हणजे पंधरा वीस लोकांना रोजगार निर्माण झाला. त्या पंधरा वीस लोकांचा जेव्हा स्टॉलधारकांचा रोजगार निर्माण झाला त्याच्यावर तिथे जाणारी जी वाहतूक होती गाड्यांना, म्हणजे प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचा प्रत्येक
डायरेक्ट इनडायरेक्ट रोजगार मिळाला, याच्यामुळे tourism कडे वळता तुम्ही, टुरिस्ट हा जो विषय आहे तो आमदार नितेश राणे यांच्या देवगड तालुका विकसित झाला.
रोजगार मिळाला आहे. tourism कडे साहेब विकसित झालेला आहे. त्याचप्रमाणे विजयदुर्गसारख्या ठिकाणी ज्या प्रवासी बोटी प्रवासी बोटीची सुविधा एक तिकडे निर्माण करून दिली आहे. तिथलेच आपले जे स्थानिक खलाशी होते त्यांना पर्यटन बोटी म्हणजे दहा बारा बोटी प्रायव्हेट आहेत, परंतु तिथेसुद्धा पर्यटनाची चांगली एक व्यवस्था साहेबांनी करून दिलेली आहे. आणि प्रत्येक जेव्हा महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र शासनाची जेव्हा स्कीम येते, ती जशी स्कीम येते ना तसं साहेब लगेच कार्यकर्त्यांची आढावा मीटिंग लागलीच असं समजा, कारण ती योजना आपल्या भागात किंवा आपल्या मतदारसंघात किती प्रभावीपणे आपण राबवू शकतो, कशी राबवतो आहोत याची माहिती घेण्यासाठी ती आमची प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग लावतात. जसं एक उदाहरण देतो मी तुम्हाला की लाडकी बहीण योजना जशी जाहीर झाली, पहिल्या टप्प्यात मला वाटतं प्रत्येक गावात दहा ते पंधरा टक्केच लाभार्थी महिलांना लाभ मिळत होता, बाकीच्यांना मिळत नव्हता. जेव्हाही साहेबांच्या लक्षात आलं की सगळ्यांना लाभ त्याचा मिळत नाही, साहेबांनी एक आढावा बैठक घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये प्रत्येक गावात, एका गावात किती कुटुंब आहेत त्या कुटुंबातल्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक लाडक्या बहिणीला ते हप्ते पैसे मिळतात की नाही याचं एवढं बा सूक्ष्म एकदम नियोजन आमदार साहेबांनी केलं होतं. म्हणजे जसं बाकीचे विकास म्हणजे रस्ते, सार्वजनिक विकास तर साहेब करतातच आहे, परंतु प्रत्येक कुटुंबाचा जी येणारी योजना आहे तिचा लाभ आपल्या मतदारसंघातील जनतेला कसा मी मिळवून देऊ शकतो हे आपल्या कार्य आमच्यामार्फत, आमच्या कार्यकर्त्यांमार्फत साहेब याचं नियोजन एकदम व्यवस्थित करतात.
सार्वजनिक आणि खाजगी लाभ मिळवून देण्यासाठी आमदार नितेश राणे वैयक्तिक लक्ष पुरवतात असं आपलं म्हणणं आहे.
हो,
या सगळ्या घटनांचा काय फायदा होईल? आता निवडणूक मतदान होऊ घातलेलं आहे विधानसभेचं. एकूण चार जिल्हा परिषद मतदारसंघ ह्या पडेल मंडल विभागामध्ये येत आहेत. त्या भागामधील चार मतदारसंघामध्ये काय स्थिती असेल?
मी तर आपल्याला सांगेन आपल्या माध्यमातून की चार ज्या झडपी आमच्या पडेल मंडळामध्ये येतात, प्रामुख्याने पोंभुर्ले झडपी आहे, बापर्डे झडपी आहे, पडेल झडपी आणि पुरळ झडपी. मी सांगतो तुम्हाला चारचे चार झडपी आमदार मोठ्या मताधिक्याने इथे विजयी होतील, हा मी तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत विश्वास देतो.
इकडे बघितलं काही जणांनी आम्हाला सांगितलं होतं देवगडमध्ये की आमच्यात स्पर्धा आहे, मताधिक्य कोण देणार? इथं काय कंडिशन आहे चार झेडपींमध्ये?
आमच्या चार झडपीमध्ये ती स्पर्धा आहे. आता जशी साहेबांची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये मी बोललो सुद्धा की आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ही स्पर्धा आली, आमच्या समोरचा उमेदवार कोण आहे याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही. आम्हाला फक्त एकच माहिती आहे की महायुतीचे उमेदवार आमचे नितेशजी राणे आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. प्रत्येकाच्या तोंडी हेच आहे की वीस तारीख कधी येते आणि वीस तारीखची सात वाजतात कधी, कारण सात वाजता मतं ओपनिंग होणार आहे. प्रत्येक आम्ही टार्गेट ठरवलं की मी म्हणतोय की माझ्या गावातून आम्ही एक नंबरचं मताधिक्य देऊ, त्याचवेळी आमचे मंडल अध्यक्ष म्हणतात मी माझ्या गावातून एक नंबरचं मताधिक्य देऊ. असे सगळेच जण आतुरतेने आता आता अजून आपले कार्यकर्ते आहेत तुमच्याशी बोलतील की प्रत्येक जण असं म्हणतोय की मी नितेशजींना एक नंबरचं मताधिक्य हे मी माझ्या गावातून देणार आहे, अशी भावना सर्वसामान्य माणसात इथे आहे.
पडेल मंडल तालुकाध्यक्ष आहेत बंड्या नारकर, महेश नारकर. एकच प्रश्न पहिला आधी विचारतो तुम्हाला की चार झेडपी तुमच्या मतदारसंघामध्ये या पडेल तालुक्यामध्ये येत आहेत, त्या मंडलामधील चार झेडपीमध्ये जो सर्वाधिक लीड आमदार नितेश राणे यांना देईल त्यांच्यासाठी मोटिवेशनल म्हणून तुमच्याकडनं काय जाहीर करताय?
नमस्कार. ए- येणाऱ्या वीस तारीखला आपल्या विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीसाठी आमच्या सर्वांचेच लाडके उमेदवार आदरणीय आमदार साहेब तिसऱ्यांदा खरं तर उभं रा राहिले आहेत. गेल्या दहा वर्षात त्यांनी अ, जी काय कामं केली आणि विशेषतः ह्या अडीच वर्षात जो आता सत्तेचा कालावधी होता त्या अडीच वर्षामध्ये त्यांनी जी विकास कामांचा धडाका लावला, अगदी खास कारण सांगायचं झालं तर आज तरळा आणि विजयदुर्ग ज्या रोडचं एक मोठं त्यांनी पाऊल उचललेलं आहे, त्याप्रमाणे ते कामसुद्धा मंजूर असून जवळपास तीनशे कोटी रुपये त्याला मंजूर आहे.
हे कॉन्क्रिटीकरण होतंय आणि विशेष म्हणजे दुपदरीकरण होतंय. हा खरं म्हणजे पर्यटनाला मोठा वाव आणणारा असा राज्यमार्ग असेल, आर्थिक समृद्धी तुमच्या ह्या पूर्ण विभागाला मिळेल. त्यासोबतच जो काय दुर्लक्षित हा भाग जो आहे, अगदी कासाडेपासून बघितलं आपण, कासाडे पीठापासून ते अगदी विजयदुर्ग पट्ट्यापर्यंतचा तो भाग कुठेतरी पर्यटकांच्या माध्यमातून इथं उद्या असेल, एक त्याचा एक विकास होईल, काय वाटते त्या संदर्भात?
नक्कीच त्याचा विकास विकासावर मोठा परिणाम होणार आहे. कारण ज्या आता रस्त्याचं काम, कारण त्याला भरपूर ग्रामपंचायती आणि विशेष करून आमच्या भागात असलेला विजयदुर्ग किल्ला त्याला कनेक्ट आहे, त्याच्यामुळे त्या रोडचं महत्त्व खूप मोठं आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने किंवा इतरही सगळ्या गोष्टीसाठी त्या रस्त्याचं महत्त्व खूप आहे आणि तो आता तीनशे कोटी रुपये त्याला मंजूरही झालेले आहेत. अशी मोठी अनेक कामं, वानिवडा मोंड वानिवडा पूल असेल, त्या पुलाचंही काम साहेबांनी मार्गी लावलं आहे. विकास कामाचा धडाका तर मी वेगळा सांगण्याची गरजच नाही, तो जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादातून दिसतोच आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांचा स्वतः असलेला सगळ्या गावागावात सरपंच म्हणा किंवा अगदी तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांशी त्यांचा असलेला संपर्क, याच्यामुळेच हा सगळा उत्स्फूर्त प्रतिसाद आज त्यांना प्रस प्रचारात मिळतो आहे.
आपण विजयदुर्ग किल्ल्याचा उल्लेख केला, तिथं बघितलं तर शिवसृष्टी म्हणजे आम आरमार सृष्टी जी आहे ती उभारली आहे, त्याचं सुद्धा भूमिपूजन झालेलं आहे आचारसंहितेच्या आधीच. या सगळ्या गोष्टींचा म्हणजे होणारा दुपदरीकरण, कॉन्क्रीटीकरण रस्ता असेल आणि त्यासोबतच जे अगदी म्हणजे विजयदुर्ग किल्ल्याला सामोरे असणारी, अगदी किनारा लगत असणारी ही आरमार सृष्टी, ह्या सगळ्यांचा विचार करता कशा प्रकारे ह्या भागाचा विकास होईल
आपल्याकडे आता त्यांनी जे आरमार सृष्टीचं नियोजन केलेलं आहे त्या सिंधू सिंधुरत्न ह्याच्या योजनेतून, त्याच्यासाठी आता पाच कोटीचा निधी त्यांनी मंजूर करून दिलेला आहे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून.
योजनेतून?
तर त्या कामाचा जेव्हा पूर्णत्वाकडे ते काम जाईल त्याच्या दृष्टीने पर्यटकसुद्धा आज जसे देवगड भागात पर्यटक आकर्षले जातात त्याच दृष्टीने आज विजयदुर्ग भागात सुद्धा पर्यटक आकर्षले जातील. त्या अनुषंगाने हा रस्ता सुद्धा होतोय म्हटल्यावर पर्यटन या भागातलं खूप वाढण्याचे चान्सेस आहेत जास्त.
मूळ प्रश्न राहिला आपला. चार भाजप आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, पडेल मंडल तालुका अध्यक्ष म्हणून, आणि विशेष म्हणजे काय की बघितलं तर चारही जण बघितलं तर आता जे बोलणारे आहेत ते सगळे चारही म्हणजे काय जाहीर कराल तालुका अध्यक्ष म्हणून आमदार नितेश राणेंसाठी?
चारही वेगवेगळ्या जिल्हा परिषदच्या, तुम्ही तर अडचणीत घालताय तुम्ही.
या आपल्या पडेल मंडलातील चारही जिल्हा परिषद आज आणि माझ्या मंडलात असलेले अडुसष्ट आमचे बूथ आहेत आणि जवळपास बेचाळीस ग्रामपंचायती आहेत. यांचा सगळ्यांचाच मोठा पाठिंबा आज आपल्याला मिळतो आहे आणि त्या अनुषंगाने आमचं आता लोकसभेला सुद्धा या मंडळात खूप चांगलं काम झालेलं आहे. मला वाटतं अडुसष्टपैकी जवळपास साठ ते बासष्ट बूथ प्लस होते.
बस.
आता उरलेले ते फक्त चार पाच जे बूथ राहिलेत तेच प्लस करायचं एवढंच आमचं छोटंसं काम आहे आणि साहेबांच्या माध्यमातून ते सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आता ज्या जिल जिल्हा परिषदेला सगळ्यात जास्त लीड मिळवून देणार त्यासाठी आमदार साहेबांकडून आपण जास्तीत जास्त निधी मिळवून आणून त्या भागातली कामं जास्तीत जास्त मार्गी लावण्याचा शब्द मी देतो.
हा भाजपचा कार्यकर्ता जो अगदी बूथ किती आहेत, मतं किती होती हेही सांगू शकतो. हे याला संघटन म्हणतात. आपल्यासोबत पडेल भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष उत्तम बिरजा. उत्तम, काय सांगाल? बघितलं तर युवा शक्ती बघितली तर पूर्णतः नितेश राणेंच्या मागे आहे. एक आयकॉन म्हटलं त्यांना, एक क्रेज आहे नितेश राणेंची युवा शक्तीमध्ये. युवा शक्तींच्या मनात काय आहे सर?
आज बघितलात तर नितेशजी राणे साहेब हे स्वतः युवकांचे आयडॉल आहेत. त्याचप्रमाणे जर या विभागातील किंवा या जिल्ह्यातील युवकांच्या वेळोवेळी म्हणजे कुठच्या अडीअडचणी असतील तिकडे धावून जातात, कुठचे मोर्चे असतील तिथे स्वतःहून सांगतात की कोणी माझी गरज लागली बिंदास सांगा. आणि अलीकडे बघितलात तर महाराष्ट्रामध्ये जे हिंदू मोर्चे काढतायत साहेब, त्या हिंदू मोर्चामध्ये मिळणारं युवकांचं जो पाठिंबा हेच सांगून जातं की आमचा सगळ्यांचा जर I idol असेल तर हिंदू गब्बर नितेशजी राणे साहेब असतील.
युवा शक्ती जे आहे, युवा संघटन कशा प्रकारे आमदार नितेश राणेंच्या मागे असेल? जसं आता म्हणतोय आपण की अडसष्ट पैकी चार अजून मायनस होते बूथ, हे प्लस मध्ये आणून आणखीन जे काय असतील ते मताधिक वाढवण्यासाठी युवा शक्ती कसं काम करेल?
अलीकडच्या काळात बघितलात तर प्रत्येक गोष्टीमध्ये साहेबांनी जो विकास कामांचा जो धडाका लावलेला आहे, त्या विकास कामांचा धडाका असेल, नो वेळोवेळी युवकांना नोकऱ्यांचा विषय असेल, त्याचबरोबर अलीकडे एक विजयदुर्ग किल्ल्यावरती सोळा ते सतरा जणांची भरती होती, त्यामध्ये आपल्या इकडचे स्थानिक युवकांना कसा नोकरीत नोकरी मिळेल यासाठी प्रयत्न करून त्या सोळा सतरा जणांना नोकरी पण साहेबांच्या मा माध्यमातूनच मिळाली होती. आणि जे चार बूथ जे पाठीमागे होते त्या बूथमध्ये जाऊन प्रत्येक घराघरातल्या युवकांना आम्ही समजावून सांगितलं की, आणि समजावून सांगण्याची काही गरज यावेळेला पडली नाही आम्हाला. जेव्हा सुरुवातीला जेव्हा आम्ही काम करत होतो त्यावेळेला समजावायला लागत होतं, पण आता सगळे युवक अशा पद्धतीने म्हणतात अरे नाही, आम्ही तर नितेशजी राणे साहेबांचीच आहेत आणि नितेशजी राणे साहेबांचं नेतृत्व बघून आम्हाला असं वाटत नाही की दुसरा कोणतरी युवा नेता तयार होईल. तर यावेळेला सगळेजण युवक पूर्णपणे नितेशजी राणे साहेबांच्या पाठीशी.
अ, काय सांगाल नितेश राणे, तुम्ही इथले अ, कार्यकर्ते आहात, काय वाटतं,
माजी जिल्हा परिषद सदस्य, पडेल मंडळ.
काय सांगाल?
नाही, आमदार साहेबांच्या बाबत सांगायचं म्हटलं तर तरुणामध्ये मोठा उत्साह आहे आणि साहेबांनी प्रत्येक गावामध्ये म्हणजे मूळ आपल्याला काय घ्यावं लागतं तर ज्या ग्रामपंचायती होत्या या आमच्या पडेल मंडळमध्ये, त्या मला वाटतं मी सरपंच म्हणून पण दहा वर्ष काम केलेले आहे, जिल्हा परिषद सदस्य म्हणून पाच वर्ष काम केली, पण प्राधान्याने जी ग्रामपंचायती जी नूतनीकरण म्हणा किंवा नवीन वास्तू इमारत उभी करणं हे प्रामुख्याने आधी काम प्रत्येक गावामध्ये घेतलं. कारण ज्या जुन्या इमारती होत्या काही ठिकाणी जागा उपलब्ध नव्हती, ती आमदार साहेबांनी पण काही ठिकाणी मध्यस्थी करून ती जागा मिळवून दिली. दुसरी गोष्ट, एखादा आता ॲडमिशन पाहिजे असेल मुंबईच्या ठिकाणी एखाद्या युवकाला, तर ते आमच्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना एखाद्या मुंबईच्या आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की एखादं ॲडमिशन आम्हाला टेक्निकल कॉलेजमध्ये किंवा इतर कॉलेजमध्ये मिळवून द्यायचं आहे, तर साहेबांनी अनेक अशी कामं मिळवून दिली. आरोग्याच्या बाबतीत एखादा प्रसंग पडला, कोणाचं फ्रॅक्चर झालं किंवा इतर आरोग्याच्या बाबतीत जी काही सुविधा उपलब्ध करून द्यायची ती मुंबईत बऱ्यापैकी साहेबांचं नेटवर्क आहे आणि ते साहेबांनी चांगल्या प्रकारे आत्तापर्यंत ह्या संपूर्ण आमच्या पडेल मंडळात असू दे किंवा देवगड तालुक्यामध्ये असू दे, पूर्णपणे हे चांगलं काम केलेलं आहे. लोक पूर्णपणे त्यांच्या मागे उभे आहेत आणि ह्या टायमाला जसे आमच्या मंडळ अध्यक्षांनी सांगितलं, चार जे बूथ राहिलेले आहेत ते आम्ही मायनस होते ते प्लसमध्ये आणण्याचं काम करणार आणि पडेल मंडळमधून भरघोस मताने आम्ही त्यांना विजयी करणार.
तर हे होते भाजपाचे कार्यकर्ते की त्यांनी म्हटलेलं आहे की या पडेल भाजपा मंडळामध्ये बघितलं तर आमदार नितेश राणे यांनी सर्वांगीण विकासाची गंगा आणलेली आहे. मग ते आंबा बागायतदार शेतकरी असू देत, आंबा उत्पादक शेतकरी असू देत, मत्स्य व्यावसायिक असू देत किंवा युवक असू देत, यांचे वैयक्तिक आणि सार्वजनिक प्रश्न जे आहेत ते आमदार नितेश राणे यांनी सोडवलेले आहेत. पडेल मंडळातील चारही जिल्हा परिषद मतदारसंघांमध्ये सध्या कार्यकर्त्यांची स्पर्धा लागलेली आहे की मतदार हे जे मताधिक्य जे असेल ते आमदारांना कोण जास्त देईल, मी देईल की तू देईल. त्यामध्येच पडेल मंडळ तालुकाध्यक्ष बंड्या नारकर यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की जो जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वाधिक लीड पडेल मंडलमधील आमदार नितेश राणे यांना देईल त्यांना जास्तीत जास्तचा निधी जो का असेल तो आमदारांच्या माध्यमातून देऊन त्या भागाचा आणखीन जो काय प्रलंबित विकास राहिलेला असेल तो सुद्धा आपण पूर्ण करू. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, फणसगाव.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.